अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच येत आहे वटपौर्णिमेचा पवित्र सण, जो की सुहासिनी महिलांसाठी अतिशय खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी दागिने घालून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटसावित्रीच्या व्रताला खूपच महत्त्व आहे. हे व्रत बायकोने आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी केलेलं हे व्रत असतं. या दिवशी महिला हौशेने नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जातात. कारण आपण स्त्रिया रोज तरी एवढे काही नटत नाही, पण असे काही ठराविक सण असतात आपल्या हिंदू धर्मामध्ये, जसे की संक्रांत असेल, दिवाळी असेल, नागपंचमी असेल किंवा वटपौर्णिमा. या दिवशी मात्र आपण आवर्जून नटत असतो आणि आपण या अशा सणाच्या दिवशी खरं तर साज शृंगार करण्याला अधिक महत्त्व देत असतो. त्यामुळे तुम्ही छान साज शृंगार करून नटून थटून वडाची पूजा करा, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडत असतं. त्यामुळे वटपौर्णिमेचा सण हा स्त्रियांसाठी खूपच मोठा आणि आनंदाचा सण आहे. असा एखादा सण जवळ आला की आपल्या स्त्रियांना लगेच प्रश्न पडतो की या दिवशी किंवा या सणाला कोणती साडी घालायची. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये आणि वटपौर्णिमेसाठी कोणकोणते शुभ रंग आहेत आणि या सणाला बांगड्या घालताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत, अशा प्रकारची बरीचशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर दोन हजार चोवीसला वटपौर्णिमेचा सण हा शुक्रवारी एकवीस जूनला साजरा करणार आहे. तर हा सण नवरा बायकोच्या नात्यामधील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या दिवशी पती पत्नी पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी संसारासाठी वटपौर्णिमेचे व्रत करत असते, पूजा करत असते. वटपौर्णिमा म्हणजे सात जन्मी तोच पती मिळावा यासाठी केलं जाणारं हे व्रत आहे. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळतं आणि पुढच्या सात जन्मांसाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी मान्यता आहे. कारण ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत निर्जला व्रत सुद्धा करतात. पूर्वीच्या काळामध्ये स्त्रिया तीन तीन दिवसाचं हे व्रत करायच्या, मात्र आता फक्त पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि मग उपवास सोडतात. वटपौर्णिमेच्या उपवासाबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. वटपौर्णिमेच्या सणाचं हे खूपच महत्त्व आहे, पण त्याबरोबरच स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी आपण अखंड सौभाग्यासाठी पूजा करत असतो.
त्यामुळे हा सण खरं तर सौभाग्यकारक म्हटला तरीसुद्धा चालेल. आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी आपण नेसली पाहिजे आणि कोणत्या रंगाची साडी आपण नेसली नाही पाहिजे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं हे असं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभ रंग शुभ लहरी प्रदान करत असतात, तर काही रंग हे अशुभ मानले जातात. कारण रंग हा आपल्या मूडवर सुद्धा परिणाम करतो. त्यामुळे आपल्या मनाला उत्तेजित करणारा रंग, एक रंग हा दुसऱ्या रंगाला पाहून वेगळा असतो. प्रत्येक रंगाला स्वतःचे एक वेगळं अस्तित्व असतं. प्रत्येक रंगाला विशिष्ट असा अर्थ आहे. रंगाचे अस्तित्व आणि त्याचा अर्थ यामुळे एक प्रकारचे वातावरण निर्माण होते. जीवनामधील रंगाचे महत्त्व शब्दात मांडणे हे अशक्यच आहे, कारण मन आणि रंग यांचा ताळमेळ कधीच बसू शकत नाही आणि यामुळे रंगाला मानवी जीवनामध्ये महत्त्वाचे असे प्रमुख स्थान आहे. त्यामध्ये पहिला जो शुभ कलर आहे तो शुभ कलर म्हणजे हिरवा रंग आहे. या रंगाला देवीचे प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं सुद्धा मानलं जातं. यामुळे ज्यावेळेस एखादं लग्न होतं त्यावेळेस नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करत असते किंवा चुडासुद्धा घालत असते. कारण नवरीच्या आयुष्यामध्ये कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणेच ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसेच यामुळे जोडप्याचं वैवाहिक आयुष्यसुद्धा सकारात्मक आणि प्रेमळ समृद्ध होतं असं मानलं जातं. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या सकाळी किंवा ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे जर तुम्ही हिरव्यागार गवताकडे मनसोक्त पाहण्याने तुमचं मनसुद्धा शांत आणि ताजंतवानं होतं. कारण रंग हा आपला मूड स्विंग करत असतो. रंग हा रिफ्रेशिंग करणारा रंग आहे. किंवा ज्या महिला विवाहित असतात त्यासुद्धा दररोज हिरव्या रंगाच्या बांगड्यासुद्धा हातामध्ये घालत असतात. यामुळे पतीच्या कामांमध्ये त्यांना प्रगतीही मिळते आणि त्यांचं आयुष्यही वाढतं असं मानले जाते. तसेच हिरवा रंग हा निसर्गाशी सुद्धा संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळत असते. शास्त्रामध्ये हिरव्या रंगाला खूप आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. किंवा आपण सुद्धा जेव्हा बघा ज्यावेळेस देवीची ओटी भरतो शक्यतो हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो, त्यावरूनच हिरवा रंग हा किती शुभ आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. त्यानंतरचा जो शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर सुद्धा म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळ्या रंगाला जास्त महत्त्व दिलं जातं. तसेच पूजेत सुद्धा पिवळा रंग हा शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती सारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला जो गुरुग्रह आहे तो सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. जसे की आपण हळदी कुंकू ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस हळद जी आहे त्या हळदीला आपण किती महत्त्व देतो हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी अवश्य नेसा, कारण पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे, हे मी तुम्हाला वारंवार माझ्या व्हिडिओमधून सांगितलेलेच आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णू असतात त्याच ठिकाणी माता लक्ष्मी ही वास करत असते. तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी नेसून सुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली तरी सुद्धा त्यांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही या दिवशी अवश्य नेसू शकता किंवा जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची सुद्धा साडी या दिवशी नेसू शकता, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे. हे बघा, ज्यावेळेस आपण रोज देवपूजा सुद्धा करत असतो ना किंवा कोणतंही कार्य करत असतो, पूजेची मांडणी वगैरे करत असतो, त्यावेळेस आपण लाल रंगाचं सुद्धा वस्त्र वापरत असतो, कारण सर्व देवांना लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यातल्या त्यात माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पाला सुद्धा आपण लाल फूल अर्पण करत असतो, त्यामुळे देवांना लाल रंगाचं हे खू फूल खूप आवडतं. सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच हळदी कुंकू आणि त्यातल्या त्यात कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगालाही खूप महत्त्व आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येयाचं आणि नवीन जीवनाचे प्रतीकसुद्धा या रंगाला मानले जाते. त्यामुळे लाल रंग घातल्यामुळे सुद्धा तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. त्याचबरोबर तुम्ही केसरी रंगाची सुद्धा साडी या दिवशी अवश्य नेसू शकता, कारण केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा सुद्धा रंग आहे. केसरी रंग हा ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं सुद्धा प्रतीक म्हणून मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो ध्वज होता त्याचा सुद्धा त्या ध्वजाचा रंग सुद्धा केसरीच होता. त्यानंतर कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केसरी रंगाचेच होते, कारण केसरी रंग हा शौर्य आणि बलिदान मिळवतो याचं हे प्रतीक मानलं जातं. तसेच केसरी रंग हा दैवी शक्तीचे सुद्धा प्रतिनिधित्व करतो. या रंगामधून आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे केसरी रंगाची सुद्धा साडी घातल्याने तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. याशिवाय आपल्याला जी काही ज्ञान परंपरेत ही असते त्यामध्ये सुद्धा अग्नीला खूप महत्त्व आहे. जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो त्यामध्ये पिवळा रंग, पिवळा भगवा रंग हा तुम्हाला अवश्य दिसतो. त्याचा संबंध हा यज्ञाशी संबंधित आहे, त्यामुळे या रंगाची साडी सुद्धा तुम्ही अवश्य नेसू शकता. यानंतर सर्व स्त्रीवर्गाच्या आवडीचा रंग म्हणजेच गुलाबी. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक मानला जातो, आनंदाचे प्रतीक मानलं जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. या रंगाचे कपडे घातल्यामुळे आपलं मनही प्रसन्न होतं आणि एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख, समाधान येतं आणि आपलं मन सुद्धा शांत राहतं. यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळंच महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग किंवा आतापर्यंत मी जे काही तुम्हाला रंग सांगितलेले आहेत त्या रंगाच्या साड्या मात्र तुम्ही कोणताही न विचार करता नेसू शकता, कारण हे रंग अतिशय शुभ रंग आहेत.
त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, लाल कलर, पोपटी कलर, हिरवा कलर किंवा क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही अवश्य नेसू शकता. तर मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की या दिवशी तुम्हाला नेमकी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही चुकूनही काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी अजिबात नेसायची नाही. निळे कपडे घालून पूजा करणे हे अशुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही देवकार्यामध्ये किंवा जे काही आपण शुभकार्य वगैरे करत असतो त्यावेळेस काळा रंग हा आपण वापरत नाही. काळा रंग हा निषिद्ध आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही काळा किंवा पूर्ण रंगाच्या पूर्ण पांढऱ्या रंगाची जी साडी असते ती साडी तुम्ही या दिवशी नेसू नका. तसेच वटपौर्णिमेला तुम्ही सुंदर साडीसोबतच साज शृंगार करणे देखील खूप म शुभ आहे. यावेळी तुम्ही तुमच्या हातामध्ये काचेच्या बांगड्या, केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नाकात नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असे तुमच्या आवडीनुसार तुम्ही साजशृंगार करायला महत्त्व द्या. यामध्ये जर तुम्हाला बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर फॅशनच्या युगामध्ये आता बघा बरेच जण बांगड्या तर घालत नाहीतच, किंवा जर बरेच जण घातल्या तरी एक एक बांगड्या घालतात. तर ठीक आहे, एक एक का होईना पण त्या बांगड्या घात आपल्याला नेहमीच घातल्या पाहिजेत. सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश हा होत असतो. त्यामुळे सणावाराच्या दिवशी तरी आपण आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या ह्या घातल्याच पाहिजेत. या दिवशी आपल्या हातामध्ये थोड्या का होईना पण काचेच्या बांगड्या अवश्य असल्या पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला जास्त प्राधान्य द्या. या दिवशी तुम्ही शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालू नका, कारण हिरवा रंग आणि सौभाग्याचे प रंग मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाचं बांगड्या घालण्याला अधिक प्राधान्य द्या. हिरवा रंग घातल्यामुळे तुमच्या पतीच्या सौभाग्यामध्ये, पतीच्या प्रगतीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एका हातामध्ये जर तुम्ही बारा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्ही तेरा बांगड्या घाला. या म्हणजेच काय तर सहा बांगड्या एका हातामध्ये घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या घालायच्या असतात. त्यामुळे एक बांगडी जास्त घालावी. हे जे काही बांगडी घालण्याचा आपला नियम आहे तो नियम तुमच्याकडून पाळला जाईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वटपौर्णिमेसाठी शुभ रंग कोणते आहेत, कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, तसेच कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालू नयेत याबद्दलची संपूर्ण पाहि माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आणि तुम्ही तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. असेच छान छान आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या स्वामी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे जे काही नवनवीन व्हिडिओ आहेत त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.